बातमी महाराष्ट्रातून. मराठ्यांच्या मागण्या चार दिवसात मार्गी लावा, मराठा योद्धे जरांगे पाटील यांचे सरकारला आवाहन. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणे, सगळे सोयऱ्यांची आमच्या व्याख्येप्रमाणे अंमलबजावणी करणे, हैदराबादसह तिन्ही गॅजेट लागू करणे, मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेणे आदी मागण्यांसाठी आम्ही सरकारला मागील वर्षभरापासून सांगत आहे, परंतु सरकारने काहीच केले नाही. आता दोन चार दिवसात सर्व विषय मार्गी लावा, सगळे सोयऱ्यांची तातडीने अंमलबजावणी करा. यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा आम्ही संधी देत आहोत, असे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. आणि अप्रत्यक्ष सरकारला त्यांनी इशाराच दिलेला आहे, मराठा समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास मोठी किंमत मोजावी लागेल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सरकारने वेळीच मराठ्यांना सहानुभूती द्यावी आणि मराठ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे.